U P S C म्हणजे खायचं काम नाही आणि भारतातील सर्वात कठीण परीक्षा घरी राहून अभ्यास करून पास करणे हे तर त्याहूनही सोपं नाही आहे, पण कठीणही नाही आहे हे आपल्याला लक्षात येईल जेव्हा तुम्ही अश्विनीबद्दल ऐकाल. अश्विनी प्रणाली संजय धामणकर हिने दोन हजार चोवीस यू पी एस सीमध्ये पाचशे ब्याऐंशीवा रँक मिळवलेला आहे. तिने घरी राहूनच अभ्यास केला, यासाठी कुठल्याही फिजिकल क्लासला ती गेली नाही. ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून घरीच तिने अभ्यास केला आणि एक आदर्श ठेवून दिला की तुम्हाला एम पी एस सी किंवा यू पी एस सी करण्यासाठी पुणे, दिल्ली यासारख्या ठिकाणी जायची आवश्यकता नाही. ज्यांची परिस्थिती नाही आहे किंवा जे नेहमी परिस्थितीचा बाऊ करतात की मला इथे जायला मिळालं नाही, ह्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अश्विनी एक उदाहरण आहे जिने दाखवून दिलं की घरी राहूनही तुम्ही अभ्यास करून, तेही टेन्शन फ्री अभ्यास करून तुम्ही एक्झाम पास करू शकता. आणि त्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी करणे आवश्यक आहे, त्या गोष्टी तिने कशा प्रकारे केल्या हे सगळं काही तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तिच्याच तोंडून ऐकायला मिळेल. तर भारतातील सगळ्यात मोठी परीक्षा म्हणजे यू पी एस सी आणि मंगरुळपीर सारख्या छोट्याशा शहरामधून तेही घरी राहून अभ्यास करून पाचशे ब्याऐंशीवा रँक मिळवून प्रणा अश्विनी प्रणाली संजय धामणकर हिने यावर्षी सिलेक्शन तिला मिळवलेलं आहे. तर तिचा प्रथमतः तर तिचं आणि तिच्या आईवडिलांचं या यशासाठी खूप खूप अभिनंदन. तर थोडक्यात तिची आज वेळ घेऊन आम्ही इथे आलेली आहे आणि आपल्या भागातील किंवा आपल्या मंगरुळपीर किंवा वाशिम जिल्ह्यातील आणि ओव्हरऑलच महाराष्ट्रातील मुलांसाठी, त्याचसोबत इतरही राज्यातील मुलांसाठी स्पर्धा परीक्षेकडे पाहण्याचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे त्याबद्दल किंवा ओव्हरऑल स्पर्धा परीक्षेसाठी त्यांनी काय करायला पाहिजे थोडक्यात आपण तिच्याकडून जाणून घेऊया. प्रथम पुन्हा एकदा तुझं खूप खूप अभिनंदन. तर आपल्या भागातील मुलांना स्पर्धा परीक्षेची एक पहिल्यांदा तर भीती वाटते, म्हणून जास्तीत जास्त मुलं एकतर पोलीस भरती किंवा सरळ सेवेकडे वळतात. त्या मोठ्या एक्झामच्या बद्दल ते तर विचारच करत नाहीत, त्यासोबत मुली पण करत नाहीत. तर त्यांना तू काय सांगशील की कठीण आहे की काय?
मी एवढंच सांगेल की पोलीस भरती किंवा सरळ सेवा याच्याकडे जाण्याचं कारण कदाचित हे असू शकते की इनसिक्युरिटी, की जॉबची इनसिक्युरिटी, घरची परिस्थिती.
हा, जॉबची
कारण आपल्या खेड्यापाड्यातल्या मुलांसाठी तो एक सगळ्यात मोठा प्रश्न असतो की घराला हातभार लावायचा आहे आणि मुलींना प्रश्न असतो की कमी वयात लग्न करायचं असतं घरच्यांना. तर त्या दोन कारणांमुळे कदाचित लंब्या प्रवासाच्या जर्नीसाठी ते लोक यू पी एस सी किंवा एम पी एस सी अशा राज्यसेवेच्या परीक्षा कडे प्रेफर करत नाहीत.
एक्झामकडे येत नाही. हा,
तर मला एकच सांगावंसं वाटते की स्वतःवर जर विश्वास ठेवला आणि प्रयत्न जर करायची इच्छा ठेवली तर कुठली परीक्षा सोपीच आहे. कारण की पोलीस भरती, तलाठी किंवा ज्या सरळ सेवा भरतीच्या परीक्षा असतात त्यांचे सुद्धा मी पेपर पाहिलेले आहेत, त्याचा सुद्धा एक स्पेसिफिक सिलेबस आहे, तर त्याही काही सोप्या नाही आहेत.
सिलेबस आहे. हम्म.
त्याच्याहीसाठी स्पेसिफिक अभ्यास लागतो. म्हणजे मी जर आज उठून म्हटलं की मी ती परीक्षा देते तर कदाचित मी पण पास नाही करणार, त्याच्याहीसाठी अभ्यास लागतो, मेहनत लागते, जिद्द लागते.
हा,
तर मी तशा मुलांना हेच सांगते की जर का तुम्ही त्या परीक्षेचा अभ्यास करून ती परीक्षा पास करू शकता तर यू पी एस सी पण करू शकता, फक्त वेळ लागेल. तर जर का तुम्ही संयम आणि धीर बाळगला तर यू पी एस सी पण काही दूर नाही तुमच्यासाठी. कारण जिद्द याची जिद्द, चिकाटी आणि संयम या तीन गोष्टींची यू पी एस सीला गरज आहे आणि आपल्या मुलांमध्ये ते भरभरून आहे याची मला गॅरंटी तर आहेच.
अच्छा. आणि मुलांना असं वाटतं की या स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी पुणे म्हणा किंवा दिल्ली, युपीएससी असेल तर दिल्ली, तिकडेच जावं लागतं. तर गावात राहून होणार की नाही? म्हणजे आता तू तर एक्झाम्पल आहेसच, <laughs> तू स्वतः ती क्रॅक केलेली आहे, तर तू काय सांगशील?
मी एवढंच सांगेल की जुन्या काळात जेव्हा टेक्नॉलॉजी किंवा मोबाईल किंवा इंटरनेट तेवढं नव्हतं तेव्हा दिल्ली हाच एक पर्याय होता युपीएससीसाठी किंवा एम पी एस सीसाठी पुणा हाच एक पर्याय होता. पण आज जेव्हा मोबाईल, वायफाय, टेक्नॉलॉजी सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे तर कुठल्याही प्रकारची गरज नाही आहे की दिल्लीला जाऊ दे किंवा पुण्याला जाऊ दे. आपण घरी बसून जेवढे आपले संसाधन आहेत त्याच्यामध्ये अशी परीक्षा क्रॅक करू शकतो. कारण जसं मी केलं आहे, माझ्याकडे पाहून तुम्ही डिसिजन घेऊ शकता की नक्कीच हे होऊ शकतं.
आणि तुझे इंटरव्ह्यूचे मार्क्स पाहिले मी, एकशे नव्वद मार्क्स आहेत, जे खूप चांगले आहेत, तर त्याच्यासाठी काय गाईड करशील?
मी एकच म्हणेल की कॉन्फिडंट राहा आणि ऑनेस्ट राहा, कारण की युपीएससीचा जो इंटरव्ह्यू आहे तो कुठल्या कुठल्या जॉबच्या इंटरव्ह्यूसारखा नसतो की जिथे तुम्हाला फेक करावं लागेल.
हम्म.
तिथे तुमची ऑनेस्टी चेक करतात आणि तुमचं नॉलेज चेक होत नाही एक्झॅक्टली, तिथे तुमची पर्सनॅलिटी चेक होते.
हम्म.
तर कॉन्फिडंट राहायचं, ऑनेस्ट राहायचं आणि you have to be officer like to be an officer.
अच्छा. सुरुवातीपासून तोच आपला असला पाहिजे.
हां, तो कॉन्फिडन्स असला पाहिजे की मी करू शकते. आणि जर का आपण मेन्स देतोय तर आपण इंटरव्ह्यू पण तसाच देऊ ना,
हा. आणि याच्याबद्दल
कारण युपीएससीचा इंटरव्ह्यू हा काही म्हणजे असा क्वेश्चन आन्सर सेशन नाही राहत, ते काइंड ऑफ डिस्कशन असतं.
डिस्कशन सध्या.
जसं आपण करतोय तसंच ते डिस्कशन असतं.
अच्छा. आणि बाकी डिस्क्रिप्टिव्ह बद्दल म्हणजे रायटिंग बद्दल, हा मेन्सच्या एक्झाम बद्दल.
अच्छा, मेन्सबद्दल मेन्सची प्रिपरेशन मी प्रिलिम्सच्या आधीच केलेली, म्हणजे सगळ्यात पहिले मी मेन्सचं प्रिपेअर केलं.
हो, आता जसं आपली राज्यसेवा पण डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे, तर त्या अनुषंगानं थोडंसं.
हां, तर मी एकच सांगेल की आता सध्या डिस्क्रिप्टिव्ह झाल्यामुळे राज्यसेवेमध्ये ऑप्शनल आला आहे ॲडिशनल.
हो.
तर सगळ्यांनी एक करू शकता की जसं मी केलेलं की ऑप्शनल सगळ्यात आधी प्रिपेअर करून ठेवलेलं, की जर का ऑप्शनल प्रिपेअर झालं तर तुमचे मेन्सचा एक एक पाचशे मार्काचं प्रिपेअर झालेलं आहे, प्लस जी एस फोर हा एक सब्जेक्ट आहे की जो वेगळा आहे प्रिलिम्सपेक्षा, तर तो आपण आधी तयार करून जर ठेवला इथिक्स, तर ह्या आणि एक एस एची म्हणजे इथिक्स आणि फिलॉसॉफी जर पहिले झाला तर एस एची इंडा फिलॉसॉफी माझा ऑप्शन होता म्हणून बरं, तर आपली ह्या दोन सब्जेक्टची तयारी होऊन जाते.
हम्म. पाचशे मार्कांचा स्पीड. हो, नीतिशास्त्र हो, एथिक्स आपोआप. अच्छा. हां,
त्यानंतर आपण प्रिलिम्स सोबत सोबत बाकीचे जी एसचे सब्जेक्ट होऊन जातात.
सोबत.
हां, आणि मग एकदा प्रिलिम्स क्रॅक झाली तर जी एसचं फक्त आन्सर रायटिंग बाकी राहते.
मग तेवढा आपण पुढे जातो या गोष्टीमध्ये.
हां, आपली चूक कुठे होते की म्हणजे मेन्सच्या वेळी वगैरे की आपण पहिल्यांदा प्रिलिम्सची तयारी करतो, मग प्रिलिम्स पास होतो आणि मग तीनच महिने असतात, त्याच्यात आपल्याला फिलॉसॉफी म्हणजे ऑप्शनल करायचं आहे, प्लस जी एस करायचं आहे, प्लस आन्सर रायटिंग करायचं आहे.
हम्म. हो, त्यात वेळ जातो. मेन्स.
तीन महिने कमी पडतात. म्हणून जर आपण पहिले मेन्स केली आणि नंतर प्रिलिम्स केली तर तो मेन्सचा जो तीन महिन्याचा प्रवास आहे त्याच्यात आपण फक्त आपले करेक्शन्स आणि व्हॅल्यू एडिशन करू शकतो.
हम्म.
आणि बाकी ओव्हरऑल मग प्रिपरेशनमध्ये काही स्ट्रेस वगैरे आला तर त्याच्यासाठी?
मी आठ आठ आठचा तो थ्री ए फॉर्म्युला अप्लाय करते की आठ तासपेक्षा जास्त झोप झाली पाहिजे, कमी माझ्या शरीराला झेपावत नाही आणि आठ तासापेक्षा जास्त अभ्यास झेपावत नाही.
हम्म. अच्छा. हम्म.
तर टायमर लावून बरोबर चोवीस तासात आठ तास अभ्यास झाला पाहिजे, पण आठ तास होत नव्हता रोज.
करायचं. अच्छा.
म्हणजे आता मी तीन वर्ष करत होती तर सहा सात तास रोजचा व्हायचा.
हम्म. म्हणजे हा तिसरा अटेम्प्ट आहे.
हा, तिसरा अटेम्प्ट.
हम्म.
आणि बाकीचे सहा सात तास घरच्यांसोबत, फ्रेंडसोबत, फॅमिलीसोबत वेळ घालवणे, म्हणजे तेवढं स्ट्रेस नाही.
वेळ घालवणे म्हणजे तेवढं मेंटल स्ट्रेस पण नाही आला पाहिजे.
ज्या टाइमला वाटलं की टेन्शन येत आहे, वरून लगेच खाली येऊन जायचं.
हम्म. अच्छा, वरती अभ्यास करायचा.
हा,
अच्छा. तर अशा प्रकारे आपण अश्विनी सोबत आता चर्चा केली आणि या माध्यमातून आपल्याला एवढंच लक्षात येतं की कुठलीही परीक्षा असेल, जिद्द असेल, चिकाटी असेल आणि करण्याची जर का खरंच तयारी असेल तर त्याचसोबत आपल्या घरच्यांचा सुद्धा खूप सपोर्ट पाहिजे असतो. तर अश्विनीचे जे वडील आहेत त्यांच्याकडे आम्ही ट्युशनला यायचो, तर सरांचा सुद्धा आणि मॅडमचा सुद्धा खूप सपोर्ट तिला राहिलेला आहे आणि या यशामध्ये त्यांचाही पूर्ण वाटा आहे. त्यामुळे त्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तर तू या चॅनलसाठी इतका तुझा मौल्यवान वेळ दिला त्याबद्दल खूप खूप तुझा धन्यवाद. आणि आता पुढे अजून एक्झाम देणारच आहेस पंचवीसची, म्हणजे या वर्षीची, तर त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
जाता जाता आणखी काही सांगू इच्छित असशील तर?
एवढंच की जसं मी करू शकते तसं प्रत्येक जण करू शकते. म्हणजे आपण छोट्या गावातून येतो किंवा गरीब परिस्थितीतून येतो तर तो काही अडथळा नाहीये, कारण की इच्छा असेल तर मार्ग मिळतोच.
म्हणजे मार्ग मिळतोच. आता माझी जी लायब्ररी आहे, सावित्रीमाई नाव याच्यासाठीच ठेवलं आम्ही की मुली आपल्या भागातल्या जास्तीत जास्त आल्या पाहिजे, त्यांना तिथे येऊन अभ्यास केला पाहिजे. जरी लग्न झालेले असतील तरी बरेच कुटुंब आता अलाव करतात मुलींना, तर त्यांनी सुद्धा तयारी केली पाहिजे. त्यासाठी सावित्रीमाईचंच नाव दिलं होतं आणि आता तुझ्याकडे पाहून म्हणा आणखी काही इन्स्पायर होतील आणि आपल्याही भागातल्या मुली या प्रशासनाकडे वळतील. सो त्यासाठी त्यांनाही शुभेच्छा दे आणि तू तुझ्याकडून.
हो, मी मुलींना एकच म्हणू इच्छिते की तुमचं एंड गोल तुमचं एज्युकेशन डिसाईड नाही करायला पाहिजे. म्हणजे end goal in the sense की तुमचं लग्न हे एंड गोल नसायला पाहिजे आणि लग्न करायचं आहे म्हणून एज्युकेशन नसलं पाहिजे. तर तुमचं एज्यु तुमचं एंड गोल तुमचं एज्युकेशन डिसाईड झाला पाहिजे की माझं करिअर पहिले आहे आणि माझं लग्न आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी नंतर. कारण की आपण काय करतोय की लग्न करायचं म्हणून आपण करिअर मागे ठेवतोय काही काही वेळा, त्याच्यामुळे आपण मागे राहतोय मुली.
हम्म. हो. हम्म.
तर तेच की पहिल्यांदा करिअर घडवायचं, आपण स्वतः उभं राहायचं पायावर आपल्या आणि मग पुढचा विचार करायचा.
तर यामधून प्रेरणा घेऊन तुम्ही सुद्धा आपलं जेही स्वप्न असेल ते पूर्ण करण्यासाठी मेहनत करा. यश तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. मग ते यू पी एस असो किंवा कुठलंही क्षेत्र असो, ज्या क्षेत्रात तुम्हाला आवड आहे आणि ते तुम्हाला करिअर म्हणून निवडायचं आहे किंवा करायचं आहे, ते करण्यासाठी कुठलाही अडथळा येत नाही जर तुमची इच्छाशक्ती प्रबळ असेल तर. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.